हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आमच्या ताईंचं आहे ना मंगळवारी लग्न झालं आणि तुमच्यासोबत सगळे काही व्हिडिओ शेअर करते. तर प्रत्येक व्हिडिओ ना म्हणजे मोठा होतोय, त्यामुळे तो थोडंसं लेट येतोय. तर आता कालही लग्नाचा व्हिडिओ टाकला, तर तुमच्या सगळ्यांच्या छान छान कमेंट होत्या, तर तुम्हा सगळ्यांना thank you. हो, आमच्या स- सईच्या आतूचं लग्न होतं ना. तर आता आहे ना आम्ही अ, तर आज अ, शुक्रवार आहे, तर दोन दिवस त्या थांबल्या. तर आज आहे ना सई, सईचे पप्पा आणि मी ना त्यांना घेण्यासाठी जाणार आहे. तर त्यांचं सासर आहे ना नाशिकलाच आहे. तर आता मी नाशिकला जाऊ, तर त्या परत दोन दिवस येतील. तर सत्यनारायणची पूजा वगैरे आहे. तर चला आता आम्ही अ, अजून मी सईचे पप्पा ड्युटीला गेलेले आहे, तर ते आल्यानंतर आम्ही जाणार आहे. तर चला व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला त्यांचं घर कसं आहे, त्यांचं सासरचे लोक कसे काय सगळं काही व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघत राहा आजचा व्हिडिओ. कुठे चाललोय सई? कशाला कशाला चाललोय? आतुला घ्यायला. हो म्हणून आम्ही आतुला घ्यायला चाललोय. Bye bye. थांब थांब इकडे. चला.
सई मस्तपैकी झोपलेली होती. आणि हे आहे ते आमचं आमच्या ताईंचं सासर, तर आमच्या ताईंचं घर तर नाशिकमध्येच आहे. आणि चला आता तुम्हाला सगळे काही ना त्यांचं घर कसं आहे तर तुम्हाला थोडक्यात मी दाखवते, तर बघा व्हिडिओ. तर कसं वाटलं आमच्या ताईंचं घर? तर आम्ही ना चार पाच वाजता तिथे पोहोचलो, तर उशिराच निघालो होतो आणि निघ म्हणजे यायला आम्हाला रात्रच झाली. तर छान असं आमच्या ताईंनी ना नाश्ता वगैरे ना सगळं काही केलेलं केलेलं होतं. तर त्या ना आम्ही गेलो तो नाश्ता वगैरेची तयारीच करत होता, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. त्यानंतर म्हटलं चला तुम्ही आता रेडी वगैरे व्हा, आपल्याला निघायचं आहे. तर ते छान अशा रेडी झाल्या आणि त्यांच्या लाडक्या सईला आहे ना तर मस्त आईस्क्रीम आवडते, तर आईस्क्रीम वगैरे सगळं काय आणून ठेवलेलं होतं. तर मस्त आता सई बघा आतूच्या हाताने मस्तपैकी ना आईस्क्रीम खाते. कोणी दिलं सईला? कोणी कोणी दिलं? दीदीनी. दीदी दीदींनी.
प्रियंका थांब, मी इकडेच नेते प्रीती.
हां
हा
कोणी दिलं?
बापरे, तू आता पटापट खाऊन घे ना भाऊ. तुला यांच्यापैकी जी साडी आवडली ना ती घे तुला.
ओ साडी वगैरे काही नाही पाहिजे.
नाही घेऊन टाक.
हो तर आमचा नाश्ता वगैरे झाला आणि म्हटले चला आता उशीर पण झालेला होता, तर निघताना पुन्हा आमचा चहा वगैरे झाला. तर चला कसं वाटलं आमच्या ताईंचं घर? तर आवडलं ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यांचे ना आमच्या ताईंचे सासरचे सगळे फॅमिली खूप छान आहे, खूप प्रेमळ आहे. आणि आता ह्या दिसतंय ना तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर ड्रेसवाल्या, ब्ल्यू ड्रेसवाल्या, तर त्या आहे ना माझ्या म्हणजे आमच्या ताईंच्या ना ननंदबाई आहे लहान्या, तर त्यांना ना तीन नंदा आहे. तर जसे मला व्हिडिओमध्ये दिसत राहील ना तिकडची फॅमिली, तसं मी तुमच्यासोबत सगळं काही शेअर करेल. तर तुम्हाला मी सगळं काही शेअर करते. पण मला आहे ना सई तिथे मी पहिल्यांदा गेले ना तर सईला ना ते असं अनोळखी, म्हणजे लहान मुलांचं कसं असतं, अनोळखी ठिकाणी गेले ना तर मुलं ना थोडेसे त्रास देतात, आईला सोडत नाही. तर तीच तेच तर सईने ना ते सई पहिल्यांदा आत्तूच्या घरी गेले ना, त्यामुळे ना सईने मला काही सोडलंच नाही.
दाजींनी मला नाही का कानपिळ्याचे ड्रेसेस घेतले ना, मग मी पण संदीपला ड्रेसेस घेतले.
तर त्यामुळे ते मला जास्त तिथे व्हिडिओ घेता नाही आले. तर सई तिथे गेल्यानंतर थोडीशी रडायला लागली होती त्यामुळे.
धरून घ्या, धरून घ्या आता.
तर ते भाऊच आम्हाला ना घरी सोडायला आले, तर त्यांच्याच गाडीत आम्ही ना त्यांनी आम्हाला सोडून दिलं. तर मी आम्ही घरी आल्यानंतर आमच्या घरी काही लाईट वगैरे काहीच नव्हती, तर तो टॉर्च वगैरे लावून आम्ही बोलतोय.
ते फेक ते फेक.
तर आमचाही नाश्ता वगैरे झाला, ते काही शूट घेतलं नाही, तर लाईट वगैरे नव्हती त्यामुळे. तर चला, कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.
एवढे खाली का लोकांनी?
कोणला कोणला सगळे सर्दी, सगळे दवाखान्यामध्ये आजारी पडले. माझी सासू, माझी मोठी सासू.
असं इथं का घेऊ ग?
आमच्या ताई आले आता घरी, मस्त दिसतंय. कसं दिसतंय आत्या?
छान दिसतंय.
तुला मिठी मारली का? तुला मिठी का मारली? अशी मिठी मारली शिवाय.
छान दिसतंय. आतलं मीठ नाही मारली, चलो बाहेर या.
अशी मिठी मारणार आहे. जाय पटकन आत तुला मिठी मार.
पटकन वे.
ए बापरे, लागलं.
आत तुला मिठी मार ना, आत तू आले ना आपल्या घरी.
आता भेट दे अशी अशी
आतुला आतुला आतुला.
आ तुला मार.
आत तुला
आतुर म्हणे इकडे ये म्हणे, इकडे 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 ये.
पाहिलं तू तर म्हणे मारते मिठी म्हणे.
इकडे ये ना, इकडे ये.
ती मारणार होती, आत तुला मिठी मारणार होती.
वय लवकर वय, आता मिठी मारू दे पटकन वय.
चला बेटा चल.
ताई आलाय तर सगळेजण मस्तपैकी गप्पा मारताय आता आणि माझे व्हिडिओ बघताय सगळेजण.
त्याला किती घेतो सोनं?
कोण आहे तुझ्या? हो का?
बच्चा आहे माझा.
पागे ना मग आतूची पा.
पाहिजे तुझी.
आतूचा एक पाय घे, आतूचा पाय घे, पाय घे. अजून अजून एक पाय घे, अजून अजून एकदा पाय घे.
पागे पागे पागे.
म्हण माझा बच्चा आहे.
ओ बापरे, ओ बापरे.
म्हण म्हण म्हण, बस बस बस.
बच्चा बच्चा बच्चा.
तर ताई आल्यानंतर आमच्या बराच टाईम गप्पा वगैरे झाल्या आणि त्यानंतर आमचे जेवण वगैरे. तर चला, तर ताई आल्यानंतर आमचं घर पूर्ण असं भरलं. तर मुलगी घरातून गेली ना, घर असं रिकाम रिकामं वाटतं. तर आज त्या पहिल्या मुलासाठी आलं आहे. तर आता चला, पुढची व्हिडिओ तुम्हाला लवकर येईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.